नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. IDBI bank अंतर्गत असिस्टंट ऑफिसरसाठीची नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. याच्यामध्ये पाहू शकता, पदवीधरांना उमेदवार चांगल्या पद्धतीची संधी आहे. यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आहे. 2024-25 साठीची ही जाहिरात आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे, पाहू शकता, सुरू झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे 12 मार्च 2025पर्यंत. यामध्ये डिटेलमध्ये पाहू शकता, झोन वाईज आहे. जवळजवळ 850 जागांसाठीची, 850 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. डिटेलमध्ये जाहिरात पाहूयात. यामध्ये झोन आणि स्टेट वाईज देण्यात आलेलं आहे. यामध्ये पाहू शकता, पुणे, महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि गोवासाठी ही भरती प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये असणार आहे. यामध्ये कॅन्डिडेट्स नोट याच्यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. वॅकेन्सीज पाहू शकता, वॅकेन्सीज फॉर PGDBF 2025-26साठीच्या. शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन, कोणत्याही म्हणजे स्ट्रीममधून तुमचं ग्रॅज्युएशन म्हणजेच पदवीधर असणे आवश्यक आहे. From recognized university, graduate in any discipline from a recognized university. Minimum 20 ते 25 वर्ष, म्हणजे वयाची पात्रता आहे 20 ते 25 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. एज ॲज ऑन इयर्स 1 मार्च 2025 रोजीचं ग्राह्य धरले जाईल. डेट पाहू शकता ऑनलाईन टेस्टसाठीची, ही एप्रिल किंवा जून 2025मध्ये असेल. एप्रिलमध्ये, एप्रिल 6, 2025 असणार आहे. एकूण 650 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यामध्ये ओपनसाठी 260 जागा, SCसाठी 100, STसाठी 54, EWSसाठी 65, OBCसाठी 171, यानंतर VJसाठी 6 आहेत, OHसाठी 7, HIसाठी 7 आहेत आणि त्याचबरोबर MDIDसाठी 6, PWDसाठी असे एकूण 650 जागा ह्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत आरक्षणानुसारच्या. या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. ॲक्टिव्हिटी अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे, पाहू शकता, 1 मार्च 2025पासून. Cut off of the eligibility criteria आहे एज क्वालिफिकेशनसाठीची. यामध्ये अर्ज करण्यासाठी सुरुवात 1 मार्च 2025पासून, शेवटची तारीख असेल 12 मार्च 2025. यानंतर 6 एप्रिल 2025 रोजी या भरतीची परीक्षा घेतली जाईल. पात्रता यामध्ये कट ऑफ टाईम आहे मार्च 1, 2025 रोजी उमेदवार जो आहे ग्रॅज्युएशन म्हणजे पदवीधर असणे आवश्यक आहे. तर या पद्धतीने एज्युकेशनल क्वालिफिकेशन असलेले candidate should be graduate from any discipline from university recognized by the Government of India. Candidate are expected to have proficiency in computer, कम्प्युटरचं knowledge असणं आवश्यक आहे. Proficiency in regional language will be preferred आहे.
या पद्धतीने पाहू शकता. याच्यामध्ये रिलॅक्सेशन जे आहे SC, ST, PWBDसाठीचं रिलॅक्सेशन आहे यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहे डिटेलमध्ये जाहिरात चेक करून अर्ज करू शकतात. ॲप्लिकेशन फी पाहू शकता. कॅन्डिडेट अप्लाय ऑन ऑनलाईन 1 मार्च ते 12 मार्च 2025 and no other mode application accepted, म्हणजे फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ॲप्लिकेशन फीसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. पाहू शकता, 250 रुपये SC, ST आणि PWD कॅन्डिडेटसाठी आणि बाकी सर्व कॅन्डिडेटसाठी 1050 इतका अर्ज फी, ॲप्लिकेशन फी असणार आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र उमेदवार शैक्षणिक पात्रतेसह डिटेलमध्ये एकूण कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी वॅकेन्सीज आहेत. PGDBF 2025-26साठीच्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.